महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं स्वागत आहे. हत्ती पुराणाच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत साठमारीच्या खेळासंदर्भात. म्हणजे कोल्हापुरात असलेली साठमारी, तिथं शाहू महाराजांच्या काळात चालणारा साठमारीचा खेळ, तो प्रत्यक्ष खेळ कसा चालायचा याची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. खूप इंटरेस्टिंग माहिती आहे. म्हणजे कशा पद्धतीनं हत्तींच्यावर चाल केली जायची, हत्तींना हुलकावणी दिली जायची आणि मान सगळा तो खेळ कसा रंगायचा, एकूण खूपच वेगळं आणि इंटरेस्टिंग आहे. म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचा खडखडा खाड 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 आवाज करीत आला. मागोमाग खाशा स्वाऱ्यांचे रथही आले. महाराज पायउतार झाले. लगबगीने स्वतः आगडात आले. साठमारांचे मुद्रे झडले. शाहू महाराज की जय अशी गगनभेदी आरोळी जमावातून उठली. महाराज साठमारांच्या जवळ गेले. प्रत्येकाची विचारपूस केली, त्यांना उत्तेजन दिलं. वस्ताद तस्ते यांच्याबरोबर खेळाच्या गजेंद्राची पाहणी केली. आपल्या बैठकीकडे जाण्यास महाराज परत फिरले. पुन्हा मुद्रे धरले. शाहू महाराज की जय अशा आरोळ्या घुमल्या. महाराज ठाण्यावरील इमारतीच्या गच्चीत पुढल्या बाजूस ठेवलेल्या ऐसपैस खुर्चीत बसले. खाशा स्वाऱ्या मागील बाजूला दाखल झाल्या होत्या. महाराजांच्या समवेत त्यांचे इतरही खाशे लोक बसले होते. तस्ते यांनी रुमाल दाखवला. तीन रणशिंगांनी भेरी वाजवल्या. लोकांची अंगत थरारली. साठमारांचे पुन्हा मुद्रे झडले आणि लगेच त्यांनी गजेंद्रालाही वंदन केले. तस्त्यांनीही गजेंद्राला वंदन केलं. पाठीमागे जाऊन शाहू महाराज की जय म्हणून साखळदंड सोडले. त्या सरशी हत्तीनं साठमारांच्या घोळक्यावर जोरानं चाल केली. एकंदर वातावरणामुळे हत्ती जास्त बिथरला होता. क्षणार्धात सगळीकडे गूढ शांतता पसरली. एकही साठमार जागेवर नव्हता. सगळेजण दिसेल त्या बुरुजात शिरले होते. लागलीच वस्तादांनी इशाराप्रमाणे आपली जागा सावधपणे घेतली. हत्ती गोंधळून एका जागी उभा राहून सोंड घर घर फिरवीत होता. दुपट्टेवाले हत्तीच्या पुढे जाऊन दुपट्टे नाचू लागले. चै लग लग लग, चै भड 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 असे मोठमोठ्यानं ओरडून हत्ती चिडवू लागले. हत्ती सोंड फिरवीत एकाच्या पाठीमागे लागला. दुपट्टेवाला बुरुजात शिरला आणि पाठीमागच्या बोळकांडीतून बाहेर पडला. हत्ती दुसऱ्याच्या मागे लागला, परंतु बुरुज आवाक्यात नव्हता. तो बाजूला वळण घेऊन तटाकडील अर्धबुरुजाकडे पळू लागला. भालेवाले हत्तीच्या पायास भाली मारित होते. हत्ती बुरुजास भिडला. दुपट्टेवाला आत गेलेला त्यानं पाहिला. लागलीच हत्तीनं सोंड बुरुजात घातली, परंतु दुपट्टेवाला आतील पायऱ्यावरून वर तटावर येऊन उभा राहिला आणि नाचत दुपट्टे उडवू लागला.
हे बघून हत्ती अधिकच चिडला. त्यानं एक वळसा घेतला. हत्तीला एकदम गिरकी घेऊन अगर बाजूला पळता येत नाही, त्याला वळसा घेऊन पळायला लागतं. आता तो भालेवाल्यांच्या अंगावर धावून जाऊ लागला. दुपट्टेवाले लागलीच भिडले. चाय लग लग लग, चाय भड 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 ओरडत बाजूने पळू लागले. परंतु हत्तीनं भालेवाल्यांचा पाठलाग सोडला नाही. क्षणात भालेवाला एका बाजूला वळून पळू लागला. अंतर कमी कमी होत होतं, परंतु भालेवाला चपळाईनं दिंडीजवळ गेला. भाला आत फेकला, भाला आत शिरला आणि भाला घेऊन तटावर येऊन उड्या मारू लागला. आता हत्ती अधिकच बेफाम झाला. त्वेषानं सोंडेची चुंबळ करून तोंडाजवळ धरली. दुपट्टेवाले भालेवाले सगळेच जण चै भड भड करीत होते. हत्ती त्यांच्या मागे धावत होता. एवढ्यात एकानं पाठीमागं वळून हत्तीला आपल्या अंगावर घेतलं आणि आडवी दिशा घेऊन पळायला लागला. हत्तीनं त्याच्या अंगावर मुसंडी मारली. दोघांच्यातलं अंतर कमी होत होतं. जवळपास टप्प्यामध्ये बुरुज किंवा दिंडी नव्हती. सगळीकडं भीषण शांतता पसरली. प्रेक्षकांच्या छातीची धडधड वाढली. परंतु त्यानं एक बुरुज गाठलाच. हत्ती त्वेषानं बुरुजात हत्तीनं सोंड घातली. पण आश्चर्य असं की तो दुपट्टेवाला परत फिरून चक्क हत्तीच्या पायामधून बाहेर पडला. टाळ्यांचा कडकडाट झाला. भले बहादर, जीते रहो, शाब्बास अशा आरोळ्या उठल्या. असा हा हत्तींच्या साठमारीचा खेळ, चित्तथरारक आणि मृत्यूशी मुकाबला करणारा. स्काउट महर्षी हिंदूराव साळुंखे यांनी राजर्षी शाहू स्मृतिदर्शन या आपल्या ग्रंथात या हत्तींच्या खेळांचं, साठमारीच्या खेळाचं वर्णन करतंय. म्हणजे हे वर्णनच आपल्या अंगावर शहारा आणणार आहे. जगाच्या पाठीवर बडोदा आणि कोल्हापूर या दोनच ठिकाणी हा साठमारीचा खेळ खेळला जायचा. शाहू महाराजांनी कोल्हापुरात साठमारीबरोबर हत्तींच्या टकरीही सुरू केलेल्या होत्या. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये त्या संदर्भात पाहिलेलं आहे. म्हणजे हत्तीसारख्या अजस्त्र प्राण्याला माणसळवायचं आणि त्याच्याकडून टकरींचा किंवा साठमारीचा खेळ करून घ्यायचा ही तशी सोपी गोष्ट नव्हती. म्हणजे साठमारीचा हा खेळ आधी बडोद्यात चालायचा. बडोद्याचे श्रीमंत सयाजीराव गायकवाड यांनी हा खेळ पहिल्यांदा सुरू केला. कोल्हापूरचे राजर्षी Chhatrapati Shahu Maharaj बडोद्याला गेले होते एकदा, त्यावेळी त्यांच्या सन्मानार्थ त्यांना हा खेळ दाखवण्यात आला. हा खेळ पाहून शाहू महाराज खूप प्रभावित झाले. त्यांना आवडलं की खूप इंटरेस्टिंग आहे हे सगळं. त्यांनी एकोणीसशे पंधरामध्ये साठमारीचा खेळ कोल्हापुरात सुरू केला.
बडोदा आणि कोल्हापूर ही दोन ठिकाणं सोडली तर जगाच्या पाठीवर कुठेही असा खेळ खेळला गेला नाही. म्हणजे शाहू महाराजांनी कोल्हापुरात साठमारीबरोबर हत्तीच्या टकरी सुरू करून आपल्या प्रजाजनांना एका वेगळ्या थरारक खेळाचं दर्शन घडवलं होतं. शाहू महाराजांचं वेगळेपण होतं हेच, म्हणजे जगाच्या पाठीवर जे उत्तम आपण बघू ते कोल्हापुरात आणायचं आणि आपल्या जनतेला ते दाखवायचं. तसाच अशाच प्रकारे त्यांनी बडोद्याहून साठमारीचा खेळ आणला आणि केवळ साठमारीपुरतं न ठेवता त्यांनी हत्तींच्या टकरी सुरू केल्या. हत्तींचा खेळ तसा जीव घेणा होता. शिकार असो किंवा खेळ असो, कुठल्याही गोष्टीत शाहू महाराज असे पाठीमागे नसत, ते सगळ्यात पुढे असत, अग्रभागी राहत. साठमारीचा खेळ बडेदा बडोद्यापेक्षा कोल्हापुरात अधिक चांगला रंगला आणि लोकप्रिय झाला. याचं कारण खेळाडूंच्या जीवावर अशा प्रसंगात बेतू शकतं अनेकदा, पण अशा वेळी शाहू महाराजांनी स्वतः काही वेळा अशा संकटात उडी घेतलेली आहे. शाहू महाराज केवळ हत्तींच्या टकरी लावत होते आणि साठमारीचा खेळ खेळत होते असं नाही, त्यांचा हत्तींच्यावर विशेष जीव होता. हत्तींना ते स्वतः आंघोळीला नेत, त्यांचं अंग स्वतः दगडाने घासत असत. महाराजांच्या पदरी एकापेक्षा एक सरस आणि बलाढ्य असे पंधरा सोळा हत्ती होते. आपण यापूर्वी पाहिलेले आहे की त्यांची नावं मोठी ऐटबाज होती. जंग बहादर, बरची बहादर, मौलाबक्ष, मोती, गजरा, यशवंत, शंभू, भवानी शंकर वगैरे वगैरे. हे हत्ती कोल्हापूर, पन्हाळा, कोल्हापूरजवळ सोनतळी, रुकडी या ठिकाणी ठेवले असत. बडोद्याहून आल्यावर शाहू महाराजांनी Saathamari आगड कोल्हापुरात बांधण्याचं ठरवून त्याचा आराखडा स्वतः तयार केला. यावरून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर रावसाहेब एडी विचारे यांनी नकाशा तयार केला. बांधकामाला त्याच्या दोन वर्षे लागली आणि चाळीस हजार रुपये खर्च आला. ते एकोणीसशे पंधरा मध्ये Saathamari पूर्ण झाली. शाहू महाराज दसऱ्याचं सोनं लुटायला तोफेच्या माळावर जाताना चांदीच्या अंबारीत बसून जात. दसरा, दिवाळी सण, रथ, मिरवणुका, वरात अशा समारंभात हत्ती सजवले जात. त्यांच्यावर अंबारी घालून मिरवणुकीत आणीत. त्यावर दरबारी वेश आणि पगडी घालून माहूत बसत. हत्तींना भरजरी वस्त्रे, चांदीचे दागिने घातले की रस्त्याकडची जनता कौतुकाने पाहत असे. अगदी अलीकडच्या काळात म्हणजे साठचे सत्तरच्या दशकात भवानी मंडपातल्या कमानीत हत्ती झुलत होते. एखादी गोष्ट करायची तर ती अगदी मनापासून करायची अशी शाहू महाराजांची कार्यशैली होती. त्याचमुळं त्यांनी नुसते हत्ती सांभाळले नाहीत तर त्यांना जीव सुद्धा लावला, त्यांची काळजीही घेतली. धन्यवाद.